गेल्या सोळा दिवसांपासून आपल्या हक्कांसाठी आणि न्याय मिळवण्यासाठी फिनले मिल achalpur येथील कामगारांनी पुकारलेल्या आंदोलनाला आता लोकप्रतिनिधींचा पाठिंबा मिळत मिळतोय. किमान वेतन, थकीत बोनस आणि इतर मानधनाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या या संघर्षाला आज अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री बळवंत वानखडे आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बबलू देशमुख यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला. कामगारांच्या या तीव्र आंदोलनाचा भाग म्हणून कामगार वैभव रमेश पांडे आणि विकेश नरेश उघडे यांनी शोले स्टाईलनं फिनले मिलच्या उंच चिमणीवर चढून शासनाचं आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. फिनले मिलच्या कामगारांनी आपल्या व्यथा मांडताना सांगितलं की अनेक वर्षापासून त्यांना तुटपुंज्या वेतनावर काम करावं लागतंय. या तुटपुंज्या वेतनात कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणं अत्यंत कठीण झालं आहे. महागाई वाढत असताना त्यांच्या वेतनात कोणती वाढ झाली नाही. कंपनीनं अनेक वर्षापासून थकीत असलेले बोनस आणि इतर मानधनं थकवली आहेत, ज्यामुळे कामगारांची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून त्यांच्या मागण्यांकडे सातत्यानं दुर्लक्ष होत असल्यामुळे त्यांना हे टोकाचं पाऊल उचलावं लागलंय. कामगारांचा संताप व्यक्त करताना त्यांनी सांगितलं की प्रशासनाच्या उदासीनतेमुळे आणि कंपनी व्यवस्थापनाच्या मनमानी कारभारामुळे त्यांच्या सहनशक्तीचा अंत झाला. खासदार श्री वानखडे यांनी कामगारांशी संवाद साधत त्यांच्या समस्या समजून घेतल्या.
सांगा कुठे आहे?
रोजगार नाही आहे ना.
आज मरून आला कामगार.
दादा, तीन मिल्ली दिलेला आहे बोनस त्यांनी.
हो ना.
आम्हाला काय म्हणतो ते ना, तेवीस मिली सोबत करू चालू, तेवीस मिली पेमेंट सोबत देऊ, तेवीस मिली बोनस देऊ.
या भाऊ भाऊ
या ना दादा.
आता कसं झालं, आता जेव्हा पैसा आला, इथलाही माल इकला त्याने शहात्तर लाख आले, इथला पैसा मिळून तो पैसा मिळून त्यानं मुंबईला बोनस दिला.
आता आपले देणं किती आहे, म्हणजे आपल्याला घेणं किती आहे त्याची?
आपल्याला गेलं लय खूप आहे आपल्याला
छत्तीस महिन्याचा पगार,
पगार बाकी आहे
आणि चार बोनस.
चार वर्षाचा बोनस, त्यानं आम्हाला छत्तीस महिन्यापासून पगार नाही दिला अजून.
चार वर्षाचा बोनस.
आता चालू दहा महिन्याचा ऑक्टोबर पासून
ते चालू पगार नाही दिला अजून.
आणि मागचा फिफ्टी पर्सेंट बाकी अजून.
मग आणि आपल्या इथे बेरोजगारी.
आणि ते तुम्ही मला ते द्या ना सगळं लेखी, तुम्ही तुम्हाला सांगितलं ना लेखी.
मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवलं ना
व्हॉट्सअप केला
ते नाही, हे तुमचा पगार किती,
कागद.
पूर्ण
पगार
पगार किती?
डिटेल डिटेल देऊन द्या
किती घेणं आहे,
हा हा.
खासदार साहेबाले.
किती हे आहे,
ठीक आहे ठीक आहे,
आता
किती देणं आहे.
आम्ही तुम्हाला लिहून सगळं व्हॉट्सअप करतो दादा.
अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनात विषय घेऊन घेते.
मग
आता म्हणजे मंत्री मंत्री
नाही, अधिवेशनात मागे दादाने विषय घेतलाय.
हो, घेतला अजून एक.
महोदय, मी तुम्हाला
हा,
ते उत्तर देत नाहीत ते लोक,
मी तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो काय झालं ती परिस्थिती. मी दोन वेळ मंत्री महोदयाला स्वतः भेटलो आणि त्यांनी हेच सांगितलं की हा त्याच्यामुळे आम्ही एक कोणता एखादा दुसरा कोणताही बिल चालू करू शकत नाही. राज्य शासनानं जर त्याच्यात गॅरंटी घेतली आणि राज्य शासनानं जर चालवलं तर आम्ही ते काही आम्हाला काही हरकत नाही, पण आम्ही ते काही चालवाच्या मनस्थितीत नाही. हे दोन वेळ सांगितलं त्या मंत्री महोदय.
खोटं बोलले, खोटं बोलले.
खोटं बोलले अजून.
कोण सांगतो की काय बता की मीटिंग झाली होती महाराष्ट्र सरकारची,
हा
आता आमची मीटिंग झाली होती दादा मागच्या जुलैच्या चोवीस दोन हजार चोवीस मध्ये एकतीस तारखेला.
हा
तर आम्ही त्यावेळेस आपले जे फडणवीस साहेब आहेत त्यावेळेस त्यांनी वीस कोटी द्यायचा कबूल केला होता फक्त फिनले मिलसाठी.
त्या मीटिंग मध्ये कोण कोण होतं सांग.
आणि त्यावेळेस जे सीएमडी होत्या दिल्लीच्या,
त्यावेळेस ऐका ना ऐका ना त्यावेळेस चॉकलेट असं होतं ते की विधानसभेच्या निवडणुका समोर होत्या,
हम्म
विधानसभेच्या निवडणुका समोर असल्याच्यानं त्यानं तुम्हाला त्या- त्याला माहिती आहे की हा परिणाम या एवढा एवढा लोकांवर पडू शकते, म्हणून काही लोकांना हाताशी धरून काही लोक घेऊन ते त्यानं जाहीर केलं होतं.
नाही नाही
मग त्याच्यात थांब ना, त्याच्यात मग श्रेयाची लढाई चालली, बाई म्हणे मी आणलं, बुवा म्हणे मी आणलं, आल- आलं लक्षात तुमच्या?
बरोबर.
हा, तो तो त्याच वेळचा विषय आहे ना.
नाही नाही इलेक्शन झाल्यावरचा आहे,
नाही नाही ना, इलेक्शन
हा हा
इलेक्शनच्या नंतरचा आहे.
इलेक्शन
फडणवीस साहेब मुख्यमंत्री बनले ते आणि फडणवीस साहेब मुख्यमंत्री बनल्यावर एनटीसीची पुरे हे एनटीसी पुरे आपण जेव्हा
हा हम्म.
दिल्ली दिल्लीचे अधिकारी एमडी पासून आणि मुंबईचे पूर्ण अधिकारी.
लेटर दिलं होतं, दिल्ली एनटीसी दिल्ली एनटीसी महाराष्ट्र सरकार आणि गिरणी कामगार जे अं, भारतीय मजदूर संघ म्हणजे जे आपण लेटर दिलं होतं, तिन्ही पार्ट्या बसल्या त्या तिन्ही पार्टीच्या मध्ये यांनी एक प्रपोजल दिलं होतं वीस करोडचं आणि त्यांनी
त्याचे मिनिट्स कुठे आहेत? त्याच्यात तुम्ही हे हे कुठे आहे अं, तुमच्या मिटिंगचं जे काही अं, हे आहे डॉक्युमेंट, म्हणजे जे अं, त्या मीटिंगमध्ये घडलं ते प्रोसिडिंग प्रोसिडिंग प्रोसिडिंग.
हा डॉक्युमेंट्स हा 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 ठीक. तर तेव्हा यांनी वीस करोड म्हटलं त्यांना एनटीसीला, तर एनटीसीचं म्हणणं काय आलं की ते पैसे माझ्या आमच्याकडे द्या. आम्ही पट- हे ना काय म्हटलं होतं की बा आम्ही फिनले मिलसाठी हे पैसे देतो, हा मिल चालू करा कारण की हा प्रॉफिट मधला.